तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एखादी इच्छा पूर्ण व्हावी, तुमची विश लिस्ट म्हणजे विश कंप्लीट व्हावी यासाठी खूप प्रयत्न करताय, मेहनत घेताय आणि कष्ट करताय. त्या जोडीला परमेश्वराकडे प्रार्थनाही चालू आहे. मग जेव्हा ते जेव्हा ती इच्छा पूर्ण होते तेव्हा खूप आनंद वाटतो, समाधान वाटतं. आणि मग जेव्हा ती इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा मग आपण एकदम विरुद्ध वागायला लागतो, निगेटिव्ह झोनमध्ये जातो, म्हणजे कंप्लेन करायला सुरुवात करतो, तक्रार करायला सुरुवात करतो, आयुष्याबद्दल त्रागा करायला लागतो. असं जर आपण वागत असू ना, वागत असाल जर तुम्ही, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकणं खूप गरजेचं आहे. एका सुंदर पुस्तकाची समरी मी शेअर कर शेअर करणार आहे आज तुमच्याबरोबर. एक वेगळा कन्सेप्ट ते पुस्तक देऊन जातं, एक वेगळी समज देऊन जातं देऊन जातं आयुष्य जगण्यासाठी. तर नमस्कार, मी Tejashree Pokharkar, एक ॲडव्हान्स प्राणिक हिलर आहे आणि ई एफ टी ट्रेनर आहे. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये maths of Lifeमध्ये. आज मी तुमच्याबरोबर the power of not forcing, let the life flow म्हणजे ह्या पुस्तकाची समरी शेअर करणार आहे. The power of not forcing म्हणजे आयुष्याची गती, जीवनाचा प्रवाह त्याच्या त्याच्या पद्धतीने उलगडू द्या, फोर्स करू नका, जबरदस्ती करू नका त्या प्रवाहाला उलगडण्यासाठी. आयुष्य जगताना आहे ना, एक एक गोष्ट पक्की माइंडमध्ये बसली पाहिजे किंवा फिट झाली पाहिजे, ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाची की दिस is only journey. हा एक प्रवास आहे, जन्म मृत्यूमधला एक प्रवास आहे. इथं आपण आलोय तर आपण जाणार आहोत हे दोनशे टक्के निश्चित आहे. त्यामुळं हा प्रवास कम पूर्ण करताना आहे ना, हे फिक्स पाहिजे माइंडमध्ये की हा प्रवास, ही जर्नी ही प्रत्येकाची वेगळी आहे, प्रत्येकाचा तो प्रवास वेगवेगळा आहे. त्यामुळं कंपॅरिझन चुकूनही कधीही मनामध्ये आलंही नाही पाहिजे, ते मनाला शिवलंही नाही पाहिजे असं मी म्हणेल. पण ते माणूस आहोत आपण, ते येणार, पण ते तिथपुरतं, तेवढ्या वेळापुरतं ते कंपॅरिझन वाटलं पाहिजे किंवा फिक्स झालं पाहिजे. आणि एकतर आहे ना, जर तुम्ही ह्या अध्यात्माच्या मार्गावर चालायला लागला, स्पिरिच्युअलिटी समजून घ्यायला लागला ना, तरी अशा गोष्टी जरी माणूस म्हणून सरफेसवर आल्या ना, तरी ते स्पिरिच्युअलिटी आहे ना आपल्याला लगेच ताळ्यावर आणते किंवा जागेवर आणते. ओके, आपण आता इकडे चाललोय, कंपॅरिझनच्या दिशेला चाललोय, आपल्याला परत पुन्हा जागेवर येणं खूप गरजेचं आहे. ह्या जीवनाचा प्रवास जगताना आहे ना, एक गोष्ट जर अशी फिक्स केली ना की माझं कम्पॅरिझन हे माझं फक्त स्वतःशीच असणार आहे. मला कालच्यापेक्षा आज वेगळं काहीतरी शिकायचं आहे, आज वेगळं काहीतरी अचीव करायचं आहे, आज वेगळं काहीतरी समजून घ्यायचं आहे नव्याने, आणि रोजचा दिवस नव्याने जगत, वेगवेगळ्या गोष्टी शिकत मला प्रवाह जगायचा आहे आयुष्याचा. त्यासाठी माझं कम्पॅरिझन कोणाबरोबरच नसणार आहे, माझं कम्पॅरिझन हे फक्त माझ्याशीच असणार आहे. हे जेव्हा समजतं ना, ही जेव्हा इन्साईट मिळते ना, तेव्हा मग हा प्रवाह जगायला इतकं सहज आणि सोपं होऊन जातं ना, मग हे इन्स्टा, व्हॉट्सअप स्टेटस, फेसबुक हे अफेक्टच करत नाही. थोड्याफार प्रमाणात केले तर केले, पण त्यांचा त्रास होत नाही की हा हे इकडे गेले फिरायला, इकडे गेले, हिने हे कपडे घातले, तिने ते कपडे घातले, हिने असा डान्स केला, त्यांनी तसा डान्स केला, मला काही मिळत नाही माझ्या आयुष्यामध्ये. ह्या गोष्टी मनातच येत नाही. जर तुम्ही स्पिरिच्युअलिटी समजून घ्यायला लागला, अध्यात्म समजून घ्यायला लागला, तर अशीच एक कन्सेप्ट आहे की the power of not forcing. आयुष्याच्या प्रवाहाबरोबर पोहायला शिकायचं हे मी नेहमी म्हणते, तर ते का आणि कसं पोहायचं आहे हे आज थोडंसं डिटेलमध्ये मी एक्सप्लेन करते तुम्हाला. तर का पोहायचं याच्यासाठी एक छोटंसं एक्झाम्पल देते. म्हणजे समजा मुलं आहेत ना आपली, टीनेजर्स असतील, पंधरा सोळा वर्षाची मुलं असतील, आणि जर आपल्याकडे कार असेल तर ती मुलं मागत असतील, खूप हट्ट करत असतील की नाही मला फोर व्हीलर चालवायची आहे, मला पाहिजे गाडी चालवायला वगैरे. तर ॲज अ पालक, ॲज अ पॅरेंट म्हणून आपल्याला ते माहिती असतं किंवा समजत असतं, कळत असतं की त्यांची तेवढी आत्ता आत म्हणजे शा आत्ता शारीरिक किंवा मानसिक पात्रता झालेली नाही आहे आपल्या मुलांची, आणि म्हणून आपण त्या गोष्टी त्यांना देण्यासाठी विरोध करत असतो. त्यांच्या वयाचीही तेवढी मर्यादा झालेली नाही आहे आणि ते एक वयच अल्लड असतं, सगळ्या गोष्टी अशा हव्या हव्या करा कराव्या वाटत असतात. मग आपल्याला माहिती असतं पॅरेंट म्हणून की ह्यांची तेवढी अजून पात्रता झालेली नाही आहे, म्हणून त्या वेळेपुरता आपण त्या गोष्टी त्यांना देण्यासाठी अवॉइड करत असतो, टाळत असतो. पण मग असं असतं का की आपल्याला ते त्यांना कधी द्यायचंच नाही आहे, ते आपल्यालाच ठेवायचं आहे स्वतःपुरतं, मी घेतली आहे म्हणून? तर नाही. ॲज अ पॅरेंट आपलं जे काही कमवलं आहे ते सगळं आपल्या मुलांचंच असतं, आपल्याला ते त्यांना द्यायचंच आहे. पण ते वेग योग्य वेळ आल्यावर, योग्य टाईम झाल्यावरती मग सेम आहे ब्रह्मांडाचं, युनिवर्सचं, परमेश्वराचं काहीही नाव द्या, एकच आहे ती एनर्जी, तो ऊर्जेचा सोर्स एकच आहे. तर मग तो ब्रह्मांड, तो युनिवर्स, जसे येशू ख्रिस्त म्हणतात की आपण सगळे परमेश्वराची लेकरं आहोत, मग त्या परमेश्वराला, त्या युनिवर्सला आपण जेव्हा एखादं मूल म्हणून एखादी इच्छा मागतो, हट्ट करतो, विश मागतो, तेव्हा त्या परमेश्वराला देखील माहिती असतं, सम त्या इंटेलिजन्स पॉवरला माहिती असतं की ह्या हिचा सोल, हिची माइंड अँड बॉडी अजून पूर्णपणे प्रिपेअर नाही आहे, म्हणून गोष्टींसाठी कधी कधी आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी डिले होत असतो, लेट होत असतं. पण त्यामागे त्या परमेश्वराला आपल्याला ती गोष्ट द्यायचीच नाही आहे असं कधीही नसतं. जेव्हा एखादी गोष्ट जी तुमच्यासाठी बनलेलीच नाही आहे तर मग तिच्यासाठी कितीही हातपाय मारा आणि कितीही काहीही करा तर ती आपल्याला मिळणारच नाही, ती आपल्या आयुष्यात येणारच नाही. पण ज्या ज्या गोष्टी आपल्याला आपल्या आयुष्यात आपल्यासाठी बनलेल्या आहेत ना, त्या त्या गोष्टी योग्य वेळेवर आल्यावरच मिळतात. मग ते म्हणतात ना, प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ असते. मग हे नुसतं म्हणणं इथपर्यंतच मर्यादित न राहता ते समजून पण घेणं, त्याच्या मागे त्या परमेश्वराची काय भावना असते, काय धारणा असते हे समजून घ्यायला आणि ही कन्सेप्ट आत्मसात करायला हे पुस्तक शिकवतं, the power of not forcing. उलगडू द्या जीवनाचा प्रवाह जसा उलगडतोय तसा उलगडू द्या. प्रयत्न करणं, एखादी इच्छा मिळवायची आहे, एखादी गोष्ट कंप्लीट करायची आहे तर हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे. मग जेव्हा आपण प्रयत्न करतो, आपले प्रयत्न संपतात आणि जेव्हा रिझल्टची वेळ असते ना, मग त्या रिझल्टच्या वेळेमध्ये ना त्रागा करत राहणं किंवा कधी मिळेल, मिळेल की नाही, ही जर फ्रिक्वेन्सीनी तुम्ही जर ती इच्छा मागत राहिला ना तर परमेश्वराकडे तीच फ्रिक्वेन्सी पोचते. म्हणजे हे ब्रह्मांड, हे युनिवर्स कशावरती काम करतं हे एक हा एक कोट खूप सुंदररित्या आपल्याला समजून जातो, समजून सांगतो. तो असा आहे की universe doesn't give what you want, universe gives you what you are. म्हणजे तुम्ही जे आहात ना, ज्या फ्रिक्वेन्सीला, ज्या एनर्जीला आपण व्हायब्रेट करतोय ना, ती व्हायब्रेटरी फ्रिक्वेन्सी, ती भाषा परमेश्वराला कळते आणि मग तशा गोष्टींना रिस्पॉन्स तो परमेश्वर आपल्याला आपल्या आयुष्यात द्यायला लागतो. त्याच्यामुळे जबरदस्ती करायची नसते. जबरदस्ती जेव्हा करायला लागतो ना आपण गोष्टींसाठी, तिथे अस्वस्थता दिसते, तिथे त्याच्या मागे अस्वस्थतेची भावना असते, कमतरतेची भावना असते, लॅकची, कम्पॅरिझनची, कधी कधी जलसीची भावना असते. सी, माणूस आहे ना, आपण माणूस म्हणून आपल्याला नेहमी आहे ना, पाने से पहले ना चीजों को पकडने की ख्वाहिश बहुत ज़्यादा रहती है. म्हणजे गोष्टी मिळायच्या आधी त्या पकडून ठेवायच्या आहेत. मग ते काहीही असू, रिलेशनशिप्स असू, आपले नातेसंबंध किंवा भौतिक गोष्टी, त्या मिळायच्या आधीच त्या अशा पकडून ठेवायच्या आहेत आपल्याला की ते माझं आहे, माझं आहे, माझं आहे.
तर म्हणजे आयुष्य जगताना हा पण एक दृष्टिकोन समजून घेता आला पाहिजे आणि तो आत्मसातही केला पाहिजे की आयुष्य आहे ना अटॅचमेंट इन डिटॅचमेंट ह्या कन्सेप्टवरती जगता आलं पाहिजे. ही धारणा डोक्यात फिक्स झाली पाहिजे. तर हे काय आहे हे हे पण थोडक्यात शेअर करते. पण मग आता the power of not forcing, मग प्रवाहाला विरोध का नाही करायचा आहे हे ह्या छोट्याशा टीनेजर्सच्या मुलांच्या एक्झाम्पलवरनं कळलं असेल की सेम आहे, त्या परमेश्वराला पण माहिती आहे की आपली अजून तेवढी कुवत झालेली नाही आहे आणि मग वेळेच्या आधी जो गोष्टी मिळाल्या तर कदाचित आपण त्या टिकवून ठेवायला, म्हणजे यश आहे ना मिळवणं खूप सोपं आहे पण ते टिकवून ठेवणं खूप अवघड आहे. मग ते टिकून ठेवायला कदाचित अजून आपली तेवढी पात्रता झालेली नाही नसेल नाही, त्याच्यामुळं परमेश्वर गोष्टी द्यायला डिले करतो पण तो टाळत कधीच नसतो. आता हे म्हणजे का असं वागायचं हे समजलं तर ते आता कसं वागायचं, तर ते कसं वागायचं तर त्याच्यासाठी अटॅचमेंट इन डिटॅचमेंट हे समजलं पाहिजे. मग एक नेरलेपच्या तव्याचं उदाहरण देते. म्हणजे नेरलेपचा तवा कसा की सगळं प्रोसेस करतो, डोसा, उत्तप्पा, कटलेट, सँडविच वगैरे वगैरे सगळं सगळं प्रोसेस करून देतो, पण त्याला चिकटलेलं काहीच नसतं, त्याच्या सरफेसला चिकटत काहीच नाही. मग असं जर आपल्याला वागता आलं ना ह्या दृष्टिकोनातून, ओके म्हणजे गोष्टी मला मिळवायच्या आहेत पण माझी त्याच्या मागे जबरदस्ती नाही आहे, अट्टहास नाही आहे, त्या मिळाला तर आनंदच आहे पण नाही मिळाला तर माणूस म्हणून दुःख होणार आहे, साहजिक आहे, पण मग ते तात्काळ थोड्या वेळापुरतं, त्याचा त्रागा नाही आहे. मग त्या प्रश परमेश्वराकडे कंप्लेनिंग लिस्ट वाचत नाही बसणार की मला मिळतच नाही, माझ्या आयुष्यात काही होतच नाही, मी किती उपास तापास करते, मी किती देवपूजा करते पण तू माझं काही ऐकत नाही. तर असा जर त्रागा करत राहिलो, ही जर फ्रिक्वेन्सी देत राहिलो ना तर त्या परमेश्वराला फक्त फ्रिक्वेन्सीची भाषा कळते, त्याच्याकडे कुठलाही भेदभाव नाही आहे, श्रीमंत गरीब, स्त्री पुरुष, हिंदू मुस्लिम, शीख ईसाई, कसलाही भेदभाव नाही आहे त्या ब्रह्मांडाकडे, त्या युनिवर्सकडे. फक्त एनर्जी समजते, फ्रिक्वेन्सी समजते, मग ती पॉझिटिव्ह एनर्जी समजते आणि निगेटिव्ह एनर्जी समजते. मग तुम्ही कुठल्या फ्रिक्वेन्सीवरती काय मागताय, तुमची बिलिव्हिंग सिस्टम काय आहे, त्याच्यामध्ये ह्या गोष्टींना खूप महत्त्व असतं एखादी विश लिस्ट कंप्लीट होण्यासाठी, एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी. त्यासाठी स्वतःवरती काम करणं, आपल्यातले हे जे निगेटिव्ह इमोशन्स आहेत, राग, द्वेष, तिरस्कार, दुःख, कमतरता, जलसी, कंपॅरिझन, ह्या काढणं, स्वतःचं क्लिन्झिंग करणं आणि वेगवेगळ्या कन्सेप्ट समजून स्वतःला स्पिरिच्युअलिटीच्या मार्गावरती हळूहळू पुढे पुढे चालत नेत राहणं हे खूप गरजेचं असतं.
मग जेव्हा आपण आयुष्याच्या प्रवाहामध्ये पोहायला लागतो ना, म्हणजे एखाद्या नावाड्यासारखं, नदीसारखं, मग तो त्या प्रवाहाला विरोध करत नाही की इकडे प्रवाह आहे मग तो उलटा चालत नाही, तो त्या प्रवाहामध्ये, ती होडी जशी त्या प्रवाहामध्ये चालते, कारण तिला माहिती आहे प्रवाहाबरोबरच चाललो तरच आपण तरंगणार आहे, नाहीतर आपण गलटा गलंडा घालून कुठे जाऊ, कुठल्या तळाशी जाऊ. त्या होडीला देखील ते माहिती असतं. फक्त माणूस म्हणून हे जे आपल्याला ह्या गोष्टी कळत नाहीत लवकर, आपल्याला पाहने से पहले पकडने की ख्वाहिश खूप जास्त असते, ही गोष्ट आपल्यामध्ये जास्त असते. तर अटॅचमेंट इन डिटॅचमेंट ठेवली पाहिजे. म्हणजे माझे माझे असं न करता ते माझंच आहे, पण ते मिळालं तरीही आनंद आहे, नाही मिळालं तरीही ओके वाटून, ओके समजून पुढे जाणं, मूव ऑन करणं, नवीन गोष्टींसाठी तयारी करणं, प्रयत्न करणं, अशा जर एनर्जीनी, ह्या जर फ्रिक्वेन्सीनी आपण वागायला लागलो ना, मग ती आपली अवस्था आहे ना त्या होडीप्रमाणे होऊन जाते. आपण एकदम निवांत त्या तरंगावरती पोहायला लागतो, आयुष्याच्या प्रवाहाबरोबर चालायला लागतो आणि मग तो युनिवर्स, तो ब्रह्मांड वेगवेगळ्या नवीन संधी, वेगवेगळी माणसं, सकारात्मक दृष्टिकोन असलेली माणसं आणि तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या संदर्भात असलेल्या गोष्टी, माणसं, तसं वातावरण आपल्या आयुष्यात आपोआप यायला लागतं, हळूहळू यायला लागतं, वेळ लागतो पण हे नक्की घडतं. त्यासाठी प्रवाहाबरोबर पोहणं खूप गरजेचं असतं. म्हणजे आता हे मला माहीत नाही आहे की हे माझे व्हिडिओ कुठपर्यंत जातील, मी कुठपर्यंत बोलू शकेल, किती बनवू शकेल, I don't know. पण माझी तो एंडिंगचा म्हणजे अजून ती थॉट प्रोसेसच नाही आहे. हे रँडमली चालू झालं, मग ते आयुष्याच्या प्रवाहाबरोबर पोहणं ह्याच भावनेने मी करते, ह्याच धारणेने की I am just going with the flow of my life. आणि मग जोपर्यंत सुचतंय, जोपर्यंत नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन पुस्तकं वाचते, समजते, तो ते तसं मांडायचा प्रयत्न करते, ते तोपर्यंत चालून देणार आहे. मग त्याच्या मागे अट्टाहास नाही आहे की मला एवढेच सबस्क्रायबर झाले पाहिजे, इतकं लाईक्स मिळाले पाहिजे किंवा लोकांनी कमेंट्स केल्या पाहिजे, असं तसं, जे म्हणजे एक सो कॉल्ड जी रेस आहे त्या रेसमध्ये तरी मी पळणार नाही आहे. म्हणजे मला माणूस म्हणून वाटतं, वाटणार की माझं चॅनल मॉनिटाईज व्हावं, मलाही यूट्यूबचं पेमेंट मिळावं, ते कधी होईल, केव्हा होईल, मग त्यासाठी अट्टहास नाही आहे की ते झालंच पाहिजे, ते झालंच पाहिजे. अगेन मग हे फिक्स आहे की योग्य वेळ आल्यावर तो परमेश्वर माझ्या कष्टांचं फळ हे मला देणार आहे, पण ती योग्य वेळ त्याला ठरू द्या, त्या परमेश्वराला ठरू द्या. ती वेळ जबरदस्तीने ओढून ताणून लवकर आणण्याचा प्रयत्न करू नका. आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीची वेळ जबरदस्तीने आणू नका. हे पुस्तक आपल्याला हेच शिकवतं की जबरदस्ती करू नका आयुष्यामध्ये. म्हणजे समर्पण करणं ना, जस्ट सरेंडर your life, म्हणजे समर्पण करणं, प्रयत्न करणं, हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करणं आणि मग गोष्टी परमेश्वराच्या चरणी समर्पण करणं, अर्पण करणं ना, ह्यामध्ये कमकुवतपणा नसतो, तर ती एक स्ट्रेंथ असते, ती एक पॉवर असते. तिथे आपली डिटॅचमेंट दिसते की आपला आपल्या माइंडची अवस्था, आपली मानसिक शांती, शांतता ही त्या रिझल्टवर डिपेंड नसते आणि नाही असणार आहे, म्हणजे नसणार आहे. रिझल्ट काहीही असू दे, इथं जी शांतता स्थापित झाली आहे ना, ती त्या रिझल्टवर डिपेंड नाही आहे, ती रिझल्ट ओरिएंटेड नाही आहे. मिळाला तरी आनंद आहे आणि नाही मिळाला तरी ओके, ठीक आहे, नेक्स्ट ट्राय करूया, नेक्स्ट प्रयत्न करूया. योग्य वेळ आली की तो परमेश्वर नक्की आपल्याला गोष्टी देणार आहे. जसं प्रत्येक गोष्टीची <laughs> वेळ ही ठरलेली आहे असते. म्हणजे विरोध करणं एखाद्या गोष्टीसाठी, नाही नाही आत्ताच झालं पाहिजे, हे जबरदस्ती, ते हा जो विरोध करतो ना आपण, तेव्हा आपण संघर्ष करायला सुरुवात करतो आयुष्याबद्दल आणि संघर्षातून मग तक्रारीची भावना येते वरती, कंपॅरिझनची भावना येते वरती. सी, माणूस आहे ना, आपण कधीही ॲक्सेप्ट करणार नाही की मला ह्या भावना फील होतात, मला जलसी फील होते, मला कंपॅरिझन फील होतं, मला राग राग हे आपल्याला एक लहानपणापासून इझी पिझी इमोशन झालेलं आहे, जे की आपल्याला समजतं. पण हे जे वेगवेगळे इमोशन्स आहेत, लॅक, जल जलसी, कंपॅरिझन, कमतरता, हे इमोशन आपल्याला समजतही नाही. मग ते इतके घेरून जातात आपल्याला, इतकी नकारात्मकता वाढते, मग त्याचा परिणाम आयुष्य मानसिक आणि शारीरिक आरोग्यावरती दिसायला सर्व सुरुवात होते. आयुष्यात कुठलीही क्लॅरिटी उरत नाही. कितीही मिळवलं, कितीही अचीव केलं तरी ते कमीच वाटतं, दुसऱ्यांचंच आयुष्य भारी वाटतं आणि मग दिवसाच्या सरते शेवटी असं वाटायला लागतं की आपण काहीच करत नाही, काहीच प्रोडक्टिव्ह करत नाही किंवा आपण अजून काहीही आत्म आत्मसात केले, काहीही मिळवलेलं नाही किंवा अचीव केलेलं नाही. तर हे सगळे जे नकारात्मक संस्कार आहेत ना, त्या का ते काढण्यासाठी ई एफ टी खूप वर्क करतं. त्यासाठी स्पेशली मी क्लायंट्स घेत असते किंवा त्यांच्या अपॉइंटमेंट्स घेऊन त्यांना शिकवत असते की ई एफ टी कशी वापरायची आणि हे कसं दूर करायचं. जर तुम्हालाही हवं असेल, तुम्हालाही या नकारात्मकतेतून बाहेर पडून आपलं आयुष्य सुंदररित्या उलगडू द्यायचं असेल आणि आयुष्याच्या प्रवाहाबरोबर पोहायचं असेल तर नक्की just I am just ten number away, reach out to me. मला नक्की आवडेल तुम्हाला मदत करायला. तर आता म्हणजे परत एकदा सांगते की आपण जे शब्दशः बोलतो ना ते परमेश्वरापर्यंत पोचत नसतं. आपली जी फ्रिक्वेन्सी असते, आपली जी धारणा असते त्या इच्छेमागची, ते परमेश्वरापर्यंत पोचतं. त्यासाठी आपली फ्रिक्वेन्सी रेज करणं, अपग्रेड करणं, स्वतःला हाय फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट करण्यासाठी प्रयत्न करणं आणि ते शिकवणं, आणि त्या एकदा फ्रिक्वेन्सीला आपण पोचलो की तिथे ते सातत्य टिकवून ठेवणं पण खूप गरजेचं असतं. की कारण आपण अशा जगामध्ये राहतोय ना, इतकी इन्फ्लुअन्स आहे, इतकं डिस्ट्रॅक्शन आहे. दोन मिनटं मोबाईल हातामध्ये घेतला, एक सेकंद व्हॉट्सअपला स्टेटस दिसलं की माइंड लगेच डिस्ट्रॅक्शनमध्ये जातं. अरे इकडे गेले, तिकडे गेले, मला नाही मिळत असं. माइंडला डिस्ट्रॅक्ट करायला खूप गोष्टी आहेत. त्याच्यामुळं मग हे व्हायब्रेटरी फ्रिक्वेन्सी हाय ठेवणं आपली खूप गरजेचं असतं. इथली जी शांतता आहे ना, इथे एकदा शांतता प्रस्थापित झाली ना, मग तुम्ही आहे ना एक अट्रॅक्टर बनता. अट्रॅक्टर म्हणजे तुम्हाला गोष्टी मागायची गरज उरत नाही त्या परमेश्वराकडे, किंवा एफर्ट्स घ्यावे लागत नाही, कारण त्या इझिली तुम्ही त्या हाय व्हायब्रेटरी फ्रिक्वेन्सीच्या जोरावर आपोआप आपल्या आयुष्यात त्या त्या गोष्टी, तशी तशी माणसं, तसे तसे सर्कमस्टन्सेस आणि तशा तशा नव्या नव्या संधी अट्रॅक्ट करायला सुरुवात करता. हाच तर फरक असतो लो व्हायब्रेटरीमध्ये व्हायब्रेट करणाऱ्या लोकांमधला आणि हाय फ्रिक्वेन्सीमध्ये व्हायब्रेट करणाऱ्या लोकांमधला. आपल्याला इथून इथं जर पोचता आलं ना, इथं जर पोचता आलं आणि इथं जर सस्टेन करता आलं, कायमस्वरूपी सस्टेन करता आलं ना, तर इतकं सुंदर वाटतं ना आयुष्य, इतकं सुंदर वाटायला लागेल ना, आजूबाजूची माणसं पण इतकी सुंदर वाटायला लागेल. एक नवा दृष्टिकोन, एक नवा आनंद, एक वसंत ऋतू आपल्या आयुष्यामध्ये बहरेल. त्यासाठी आयुष्याच्या प्रवाहाबरोबर पोहणं खूप गरजेचं असतं आणि सगळे नकारात्मक संस्था संस्कार आपल्या मनातले काढणं, दूषित भावना काढणं खूप गरजेचं असतं. सो आता व्हिडिओच्या शेवटी एवढंच बोल बोलेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. म्हणजे महिन्याभरातच मला खूप छान प्रतिसाद दिला, तर सगळ्या माझ्या सबस्क्रायबर्स लोकांचे मनापासून धन्यवाद आणि आभार की महिनाभराच्या कालावधीमध्येच तुम्ही एवढा विश्वास ठेवला आणि इतके छान प्रोत्साहन दिलं मला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच इथून पुढेही व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद आणि आभार.